भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशात चांगल्या पद्धतीनं शेती करता यावी आणि शेतकऱ्यांचा मोठा फायदा व्हावा, कारण की शेतकऱ्यांचा अधिकचा खर्च जमिनीची मशागत करण्यात जातो आणि तो खर्च वाचवावा, त्या खर्चात शेतकऱ्यांचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून अनेक कंपन्यांनी आपले छोटे मोठे इन्स्ट्रुमेंट मार्केटमध्ये आणलेले आहे. आज आपल्यासोबत कंपनीचे आहे काही प्रतिनिधी, तर त्यांनीसुद्धा त्यांचं एक पॉवर विडर म्हणून जे आहे ते मार्केटला आणलेलं आहे आणि इथं शेतकऱ्यांना नांदगाव पेठमध्ये डेमो दिला. सुंदर डेमो झाला. डेमोच्या माध्यमातून पराठी पाळण्यापासून, वाफे करण्यापासून, दांड करण्यापासून तर चांगली मशागत कशी करता येईल हे सर्व पॉवर विडरच्या माध्यमातून त्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि या पॉवर विडर म्हणजे शासनानं काय केलं की शासनानं पॉवर विडर हे कृषी खात्याच्या सबसिडीत दिलेलं आहे. त्यामुळे काय झालं की शेतकऱ्यांना अधिकचा जो फायदा व्हायला पाहिजे तो फायदा पन्नास टक्के फायदा आज शेतकऱ्यांना या पॉवर विडरच्या माध्यमातून होत आहे. तर चांगली शेती करता यावी आणि त्याचे फायदे शेतकऱ्यांना चांगले व्हावे याकरता हे तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. आणि या कंपनीचे आपल्यासोबत प्रतिनिधी आहे. तर सर, मला सांगाल की या पॉवर विडरचे फायदे कसे आहे आणि शेतकऱ्यांची याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
प्रथम मी सांगू इच्छितो की मी कैलास शंकरराव कराळे, राधाई ॲग्रो अमरावती इथून आलेलो आहे. आणि जे हे मशीन आणलेलं आहे पॉवर विडर, ही साडेसात एच पी असून याचे जे फायदे आहेत हे शेतीसाठी उपयुक्त आहेत. आणि हे आंतरमशागतीचं एक अवजार म्हणून पॉवर विडर म्हणून एक कंपनीने, हस्कवर्ना या कंपनीने लॉन्च केलेलं आहे. आणि याचे फायदे असे भरपूर आहेत की शेतकऱ्यांना आज जे बैलजोडीचा जो त्रास होतो आहे आणि जे त्याच्यासाठी या कंपनीने एक चांगला पर्याय म्हणून हे आंतरमशागतीचं अवजार म्हणून आपल्याला एक पॉवर विडर हस्कवर्नाचा साडेसात एच पी, पाच एच पी, नऊ एच पीपर्यंत आपल्याला एक मशागतीचे एक अवजार म्हणजे आंतरमशागतीसाठी आपले हे पॉवर विडरची एक मशीन आपल्याला हस्कवर्नाने लॉन्च करून दिलेली आहे. आणि शासनाची याला पन्नास टक्के सबसिडी पण आहे. तर शेतकऱ्यांनी याचा कसा काय लाभ घ्यायचा हे साहेब पण सांगू सांगतीलच. आणि प्रत्येक यूट्यूबवर, प्रत्येक मोबाईलवर आमचं एक चॅनल पण चालू आहे, त्याच्यावर पण आपण पाहू शकतो. आणि लाईव्ह डेमो पण जर पाहायचा असेल तर आम्ही आमच्या वलगावच्या शोरूमला तुम्ही भेट देऊ शकता आणि तिथं तुम्हाला पूर्णपणे माहिती पण मिळू शकते. हे
अच्छा, तर हे राधाई ॲग्रो म्हणून वलगावला यांचं सेंटर आहे आणि तिथून तुम्ही तुम्हाला जर विकत घ्यायचं असेल, काही पाहणी करायची असेल तर तुम्ही तिथे जाऊन कराळे साहेबांच्या माध्यमातून तुम्ही डेमोही पाहू शकता आणि घेऊ पण शकता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगलं हे कृषी साहित्य आहे आणि सबसिडी असल्यामुळे काय झालं की शेतकऱ्यांना माफक दरात ते उपलब्ध होत आहे. तर या वेळी आपल्यासोबत सहकारी शेतकरी होते. आज या पॉवर विडरच्या माध्यमातून आपण ही माहिती घेतली. नवीन माहिती आणखी घेत राहू आपण न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय चॅनलवर.